आम्ही तरुण होऊ म्हणून मी इथं आली. आम्ही तिघं पण म्हातारे झालो गुजरातमध्ये. वृंदावनामध्ये आल्यानंतर या यमुनेच्या तीरावर मी तरुण झाली, पण माझी मुलं मात्र इथं तरुण झाली नाही. भगवान इथे लीला करून गेले म्हणून मला असं वाटलं माझी मुलं सुद्धा इथं तरुण होतील. नारद म्हटले, आई साहेब तुम्हाला खरं सांगू का, वृंदावनामध्ये भक्ती नृत्य करते, वृंदावनामध्ये भक्ती नृत्य करते. वृंदावनस्य संयोगात पुनर्स्व तरुणी नवः धन्य वृंदावनम तेन भक्ती नृत्यती यत्र च. वृंदावनामध्ये भक्ती नृत्य करते, तिथं मी तरुण झाली, पण माझी मुलं मात्र इथं उठू शकत नाही. नारद म्हटले त्यांना इथं कोणी गिराईकच नाही, जिथे ज्ञान वैराग्याला गिराईकच कोणी नाही तिथं ते तरुण कसे काय होतील. वृंदावनामध्ये भक्तीला भरपूर गिराईक आहेत. तुम्ही जर गेले तिथं इस्कॉनच्या मंदिरामध्ये तर सगळे माणसं जाऊन त्या ठिकाणी बरं का, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला तुम्हाला भक्तीच भक्ती पाहायला मिळेल, पण तिथं ज्ञानाला आणि वैराग्याला कोणी गिराईक नाही. आणि म्हणून माझी मुलं ही तरुण झाली नाही. नारदांना सांगते ती, नारदा आता तुम्ही काहीतरी उपाय करा आणि माझ्या मुलांना तुम्ही तरुण करा. यमौतो शयितावत्र सुतो मे क्लिश्यताश्रमात इदं स्थानं परित्यज्य विदेशं गम्यते मयः. माझ्या मुलांना तुम्ही तरुण करा आणि माझी मुलं तरुण झाली का मग मी मात्र इथून परदेशामध्ये निघून जाईन, अशी नारद महर्षींना म्हणते. पुढची कथा एवढी गोड आहे, एवढी गोड आहे, एवढी सुंदर कथा आहे. मला असं वाटलं होतं की आज मी गोकर्ण आख्यान सांगून कथा संपवीन म्हणून, पण वेळ संपत आल्यामुळं बरेचसे लोक आपल्या पायाच्या मांड्यासुद्धा उलट्या पालट्या करायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं मला घाईघाईने कथा सांगता येत नाही. आज या ठिकाणी ही कथा मी पूर्ण करून उद्या उद्या या ठिकाणी या कथेचा पुढचा भाग गोकर्ण कथा सांगून पहिल्या स्कंदामध्ये मी उद्या प्रवेश करणार आहे. आज वैकुंठवासी हरिभक्तपरायण राम महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने बरेचसे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. माझी त्यांना विनंती आहे का आज तुम्ही या ठिकाणी जसं पुण्यतिथीला आलात तसं उद्यापासून पुण्य संपादन करण्यासाठी तुम्ही या भागवत कथेमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि येताना एक एक दोन दोन माणसं घेऊन या, त्यांना आणायचं काम तुम्ही इथं करा, मग त्याला बसून कसं ठेवायचं हे माझ्यावर सोडा. अशी सुंदर कथा उद्या मी भगवंताच्या कृपेने आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
खरं तर अशी अर्धवट कथा थांबवायला मला बरं वाटत नाही, पण कथेमध्ये जो आलेला विस्तार आहे तो जर सांगितला नाही तर त्या कथेला काही अर्थ शिल्लक राहत नाही. उद्या आपण सर्वांनी लवकर या. कथेच्या अगोदर या ठिकाणी पंधरा मिनिटं विठ्ठल जप होईल आणि विठ्ठल जप झाल्यानंतर बरोबर चार वाजता कथेला सुरुवात होईल, याची आपण सर्वांनी नोंद घ्या. आणि पाल्यातल्या लोकांनाही सांगा सर्वांना का बाहेरचे भुंगे येऊन फळातला फुलातला मध खाऊन जातात म्हणून, आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन या फुलातला मध आपण सगळ्यांनी सेवन करून जा. काय ना तरी कमलकंद आणि दरदुरी नांदणूक एकची घरी, परी पराग सेवीचे भ्रमरियरा चिखलची उरे. आणि म्हणून पापडीच्या पाड्याचे मनोहर कडू, पालीचे सखाराम बुवा, बदलापूरचे अभिमन्यू महाराज, काकडवालीचे हरिचंद्र पावशे, अंबरनाथचे शिवाजी शिंदे, ढोक्याचे अशोक बुवा, चिखलोलीचे सुरेश मगर, पंशीपाड्याचा विलास खरे, अशी ही सगळी मंडळी, मागं वसारचा राजेश, बोनोलीचे नारायण दादा, ही सगळी मंडळी या ठिकाणी आज आलेली आहेत. म्हणून बाहेरचे भुंगे येऊन इथला मध खाऊन जातात, तेव्हा आपण सुद्धा या भागवत रूपी मकरंदाचा आस्वाद आपण सर्वांनी घ्या. अशी सर्वांनी गावामध्ये लोकांना दौंडी पिटून सांगा की कथेसाठी चला म्हणून. ही पर्वणी आहे, हा पर्वकाळ आहे. म्हणून आजची सेवा या ठिकाणी श्री पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो, जगद्गुरु संत तुकोबारायांच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. आपल्या सर्वांच्या वतीने परमपूज्य श्री राम महाराज यांना भावपूर्ण सुमनांजली समर्पित करून माझ्या वाणीला विराम देतो. श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे जय राधे.
श्री राधे जय राधे.
श्री राधे जय राधे.
श्री राधे जय राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
आ श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
आजची आरतीची सेवा जी आहे ती आमचे हरिश्चंद्र पावशे उद्यापासून ते तीर्थयात्रेला चाललेत कुठेतरी, आणि म्हणून तुमची आजची आरतीची सेवा आहे, त्यांना आरती द्या. उठा सर्वांनी, उठले तरी चालेल. उद्यापासून बसताना महिलांनी एका बाजूला बसा आणि पुरुषांनी एका बाजूला बसा, असं दोन रांगेत बसा. एक ताट घ्या आरतीचं, राहू दे. त्यात तूप आहे का? त्यात तूप घेऊन ठेवून टाकायला, मध्ये भिजून घ्यायला. जय हो जय श्री भागवता,
भागवता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले जा हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ, स्वादुरसे जे सोज्वळ. आत्मा राम मुनी सकळ, सेऊनी झाले जन सुफळ. पहा परवणी आली अवनी, ही अघ हरणी, भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. येथे व्यासांची वाणी, सार्थक हरी गुण गाऊनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमामृत जननी. सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता देदाता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. गमते जणू मानस तीर्थ, द्वादश सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले तरित, विहरे हरिहंस चिचित. लोक सुखमळे संत द्विज कुळे, सेवुनी रमले भान हरपले रस पिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता.